छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आज्ञेने सरदार आबाजी सोनदेव यांनी याच खिंडीत, हीच ती खिंड आहे पेण खोपोली रस्त्यावर गागोदे खिंड, ह्या खिंडीमध्ये द्वंद्व युद्ध केला होता आणि कल्याणचा खजिना लुटला होता. हीच ती गागोदे खिंड. आजही ह्या खिंडीतून जाताना अंगावर काटे येतात, अंगावर शहारे उभे राहतात. हीच ती खिंड, शिवकालीन खिंड, जी पेण खोपोली रस्त्यावर आहे, गागोदे खिंड, जेथे शिवरायांच्या एका सरदाराने कल्याणचा खजिना लुटला होता. ह्याच खिंडीत तो ती लढाई झाली होती. ह्याच खिंडीत शिवाजी महाराजांचे सरदार हे लढले होते. हीच ती गागोदे खिंड आहे. घनदाट जंगलामध्ये, सुंदर अशी अरण्यामध्ये हीच ती गागोदे खिंड. आजही ह्या खिंडीतून जाताना अंगावर शहारे उभे राहतात. चोहीकडे घनदाट असा जंगल आहे आणि त्या जंगलातून ही खिंड आहे. पेण खोपोली रस्त्यावर हीच ती गागोदे खिंड आहे. आपणही पेण खोपोली रस्त्यावर प्रवास करताना ह्या खिंडीमध्ये आनंद घ्या..